थांब बाळा, फक्त काही क्षण थांब. हा संदेश प्रत्येकासाठी नाही, तो त्यांच्यासाठी आहे ज्यांनी आयुष्यभर देतच राहिलं, पण शेवटी रिकाम्या हाताने उभं राहिलं. मोबाईल खाली ठेव, डोळे मीट, एक दीर्घ श्वास घे, कारण या क्षणी श्री स्वामी समर्थ तुलाच हाक देत आहेत. हो, तुलाच, ज्याच्या मनात आजही असं काहीतरी आहे जे शब्दात सांगता येत नाही, जे वेदना बनून दररोज छातीत दडपण आणतं. तू जगासमोर हसतोस, जबाबदाऱ्या पेलतोस, लोकांना वाटतं हा तर खूप मजबूत आहे. पण स्वामी पाहतात बाळा, तू किती वेळा आतून मोडलास आणि तरीही कुणाला ते कळू दिलं नाहीस. खूप वर्षांपूर्वी असाच एक माणूस होता. नाव कुणाला माहीत नाही, जात, पैसा, ओळख काहीच नाही. फक्त एक गोष्ट होती, सहनशक्ती. लहानपणीच आई गेली. आई गेली म्हणजे फक्त एक माणूस गेला नाही, तर सुरक्षिततेची भावना गेली, माया गेली, आधार गेला. वडील होते, पण परिस्थितीने त्यांना आधीच हरवलं होतं. घरात भांडणं नव्हती, पण शांतता होती. ती भयानक शांतता जिथे कोणीही कोणाशीच बोलत नाही. तो लवकर मोठा झाला. खेळायचं वय गेलं, स्वप्न पाहायचं वय गेलं, फक्त जबाबदारी उरली. लोक म्हणाले, खूप समजूतदार आहे हा. पण कोणी विचारलं नाही, हा मुलगा कधी मुलगा राहिला. तो कधी देवाला दोष देत नव्हता. उलट सकाळी उठून डोळे मिटून एकच प्रार्थना करायचा, जे आहे ते ठेव, फक्त शक्ती दे. पण आयुष्य जसं काही ऐकतच नव्हतं. एकामागून एक अडचणी आल्या. पैसा अडला, माणसं बदलली. ज्यांच्यासाठी तो उभा राहिला तेच लोक गरज संपताच निघून गेले. तो रडला नाही, कारण त्याला वाटायचं रडलो तर कमजोर ठरेन. पण प्रत्येक न रडलेला अश्रू आत साठत गेला. एका रात्री तो एकटाच बसला होता. घरात दिवा बंद, बाहेर शांतता आणि आत वादळ. त्याने पहिल्यांदा देवाला प्रश्न विचारला, मी काय चुकलो? मी कुणाचं वाईट केलं? मग माझ्याच आयुष्यात हे सगळं का? उत्तर आलं नाही. त्या क्षणी त्याला वाटलं, कदाचित देव ऐकतच नाही. आणि त्या विचाराने तो अधिक घाबरला. त्या रात्री त्याला स्वप्न पडलं. स्वप्नात कोणी ओरडत नव्हतं, कोणी उपदेश करत नव्हतं, फक्त एक शांत आवाज, थांब बाळा, इतकं एकटं चालू नकोस, अक्कलकोटला ये. तो दचकून उठला. हे स्वप्न होतं की कल्पना? पण मनात पहिल्यांदा एक वेगळीच शांती उतरली आणि तो निघाला. प्रवास सोपा नव्हता. देह थकला, पाय दुखले, पण मनाला कुठेतरी आधार मिळत होता. जसं कुणीतरी पाठ थोपटून म्हणत होतं, चल, मी इथेच आहे. अक्कलकोटमध्ये एक झाड. त्या झाडाखाली एक साधा माणूस बसलेला. न भगवे कपडे, न गूढ तेज, पण नजरेत अपरिमित करुणा.
तो पुढे गेला आणि तेव्हाच तो आवाज, थांब बाळा. त्याच्या अंगावर काटा आला. स्वामी म्हणाले, इतकं ओझं घेऊन एकटाच चालतोयस. तो काही बोलू शकला नाही. पहिल्यांदा कुणीतरी त्याचं ओझं पाहिलं होतं. स्वामी, मी सगळं सहन केलं, पण आता थकलोय. स्वामी शांतपणे म्हणाले, चांगलं झालं. तो चकित झाला. थकणं म्हणजे हार नाही, स्वामी म्हणाले. थकणं म्हणजे तू लढलास, तू रडलास नाहीस, म्हणून लोकांना वाटलं तुला काहीच लागत नाही. पण मी पाहिलंय तू रोज कसा तुटलास. स्वामी पुढे म्हणाले, तुझ्या वेदना शिक्षा नव्हत्या बाळा, त्या तयारी होत्या मोठ्या कृपेची. जसं सोनं आगीतून जातं तसं तुझं मन शुद्ध होत होतं. माझेच लोक मला सोडून गेले, तो म्हणाला. स्वामींचे शब्द खूप शांत होते. मी तुला एकटा केलं नाही, मी तुला चुकीच्या लोकांपासून वाचवलं. स्वामी थोडा वेळ गप्प राहिले आणि मग म्हणाले, बाळा, आता तुझी वेळ येतेय. ज्या दारांवर तू वर्षानुवर्षे ठोठावलं ती दारं आता स्वतः उघडतील. पण लक्षात ठेव, हे चमत्कार बाहेर नाहीत, ते आत घडतात. तो परत गेला. आयुष्य बदललं, हळूहळू, शांतपणे. लोक बदलले, परिस्थिती बदलली आणि सर्वात महत्त्वाचं, तो स्वतः बदलला. त्याच्या वेदनांनी त्याला तोडलं नाही, त्यांनी त्याला इतरांसाठी आधार बनवलं. आज स्वामी तुलाच हे सांगत आहेत बाळा, जे हरवलंय ते परत येईल, जे तुटलंय ते जुळेल आणि तुझ्या आयुष्याची कथा एक दिवस इतरांना उभं राहायला शिकवेल. जर तू इथपर्यंत वाचलंस तर लक्षात ठेव, हा योगायोग नाही, ही श्री स्वामी समर्थांची हाक आहे. थांब बाळा, आणखी थोडा वेळ थांब, कारण जी गोष्ट आत्तापर्यंत सांगितली गेली ती फक्त बाहेरची कथा होती. खरी कथा आता सुरू होते. तो माणूस अक्कलकोटहून परतला, पण तो जुना राहिला नव्हता. बाहेरून पाहिलं तर तेच कपडे, तेच घर, तेच प्रश्न. पण आत आत काहीतरी हललं होतं. स्वामींचे शब्द त्याच्या कानात नाही तर छातीत घुमत होते. चमत्कार बाहेर नाहीत, ते आत घडतात. पहिल्या काही दिवसांत काहीच बदललं नाही आणि इथेच बहुतेक लोक चुकतात. ते म्हणतात, देवाकडे गेलो तरी आयुष्य तसंच आहे. पण स्वामी कधीच घाई करत नाहीत बाळा. ते माणूस बदलतात, मग परिस्थिती आपोआप बदलते. तो पुन्हा कामाला लागला. तेच कष्ट, तेच ओझं. पण आता तो प्रश्न विचारत नव्हता, माझंच का? तो विचारायचा, स्वामी, मला यात काय शिकायचं आहे? आणि हा एक प्रश्न त्याचं आयुष्य हळूहळू वळवू लागला. जे लोक पूर्वी त्याच्याकडे दुर्लक्ष करत होते तेच लोक आता त्याच्याशी बोलू लागले, कारण तो बदलला होता, तो शांत झाला होता. आणि शांत माणसाची ऊर्जा वेगळी असते. ती ओरडत नाही, ती मागत नाही, ती फक्त आकर्षित करते. एक दिवस ज्याने त्याला अपमानित केलं होतं तोच माणूस मदतीसाठी आला. जुन्या काळात तो माणूस असता तर कदाचित मनात राग ठेवला असता, पण आज त्याला स्वामींचे शब्द आठवले, जे तुला दुखावतात तेच तुला घडवतात.
त्याने मदत केली, स्वतःसाठी नाही, स्वामींसाठी. रात्री तो एकटा बसला होता. डोळे मिटले आणि पहिल्यांदा त्याने मनापासून स्वामींना हाक मारली. स्वामी शब्द कमी होते, भाव जास्त. आणि त्या शांततेत त्याला जाणवलं, तो एकटा नाही. पुढच्या महिन्यांत हळूहळू असं काही घडू लागलं जे तो कधीच कल्पना करू शकला नसता. नशिबाने त्याच्यावर कृपा केली असं नाही, तर त्यानेच नशिबाला वेगळ्या नजरेने पाहायला शिकलं. जिथे तो आधी अडथळे पाहायचा, तिथे आता मार्ग दिसू लागले. स्वामींची परीक्षा इथे संपली नाही, कारण ज्या माणसाला जास्त द्यायचं असतं त्याला आधी जास्त घडवावं लागतं. एक दिवस त्याच्यावर खोटा आरोप झाला. ज्या लोकांसाठी तो उभा राहिला होता तेच लोक त्याच्यावर बोट दाखवू लागले. जुनं मन म्हणालं, पुन्हा तेच. पण आतून एक शांत आवाज आला, थांब बाळा. तो गप्प राहिला. स्पष्टीकरण दिलं नाही, भांडण केलं नाही, कारण त्याला माहीत होतं, सत्याला आवाज लागत नाही, वेळ लागत असते. आणि वेळ गेली. हळूहळू सगळं स्पष्ट झालं. ज्यांनी आरोप केले तेच लाजले. आणि त्या दिवशी त्याला एक गोष्ट खूप खोलवर समजली, स्वामी उशीर करत नाहीत, ते अचूक वेळ पाहतात. आता लोक त्याच्याकडे वेगळ्या नजरेने पाहू लागले. हा माणूस वेगळा आहे. पण त्याला कौतुकात आनंद वाटत नव्हता, कारण स्वामींनी त्याला आधीच शिकवलं होतं, कौतुक आणि अपमान दोन्हीही तात्पुरते असतात. एक दिवस एक तरुण त्याच्याकडे आला. डोळ्यांत तेच प्रश्न, तेच दुःख, तेच थकलेपण. आणि तो म्हणाला, माझंच आयुष्य असं का आहे? तो हसला, कारण त्याला स्वतःचं जुनं रूप दिसलं. तो काही मोठं उपदेश दिलं नाही, फक्त एवढंच म्हणाला, थांब, थोडा वेळ थांब. त्या रात्री तो पुन्हा अक्कलकोटला गेला. तेच झाड, तोच वारा. स्वामी दिसले नाहीत, पण त्याला फरक पडला नाही, कारण आता स्वामी त्याच्या आत होते. ही कथा इथे वाचणाऱ्या तुझ्याशीच बोलतीये बाळा, कारण स्वामी आजही तेच म्हणतात, तुझं आयुष्य थांबलं नव्हतं, ते घडत होतं. जे हरवलंय ते परत येईल, जे तुटलंय ते जुळेल. आणि एक दिवस तू मागे वळून पाहशील आणि म्हणशील, बरं झालं हे सगळं घडलं. जर तू इथपर्यंत आलास तर लक्षात ठेव, हा योगायोग नाही, ही हाक आहे श्री स्वामी समर्थांची.